Panhala Giristan नगरपालिकेच्या निवडणुकाचा पाया दिवसेंदिवस तापत असून प्रचाराला मोठी गती मिळू लागली आहे. दहा प्रभागातील वीस जागांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून उमेदवारी अर्ज व माघारीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानं निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं आहे. भारतीय जनता पक्ष आणि जनसुराज्य शक्ती पक्ष यांच्या युतीतून उमेदवार रिंगणात उतरले असून त्यांच्या विरोधात काही अपक्ष उमेदवार मैदानात आहेत. या वीसपैकी सहा जागा बिनविरोध झाल्या असून उर्वरित चौदा जागा आणि नगराध्यक्षपदासाठी चुरस पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक हे आज पन्हाळगडावर दाखल झाले. त्यांनी उमेदवारांच्या भेटीगाठी घेतल्या. पन्हाळ्याच्या मुख्य रस्त्यावरून पदयात्रा काढत नागरिकांशी संवाद साधला. पन्हाळकरांनी त्यांचे औक्षण करीत उत्स्फूर्त स्वागत केलं. आजचा दिवस ऐतिहासिकदृष्ट्या पन्हाळ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगड आदिलशहाकडून हस्तगत केला. पन्हाळगडाच्या पायथ्याशी अफजलखानाचा वध केल्यानंतर अवघ्या अठरा दिवसात शिवाजी महाराजांनी पन्हाळा जिंकला होता. या ऐतिहासिक घटनेची स्मृतीनिमित्त खासदार धनंजय महाडिक यांनी पन्हाळगडावरील शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतलं.